आज मी बनवत आहे मकर संक्रांती स्पेशल तिळीचे लाडू. एकदम खुसखुशीत आणि मऊ राहणारे असे हे तिळीचे लाडू मी बनवत आहे. नमस्कार, मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात रेसिपी बनवण्यासाठी. सर्वात आधी तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी येथे एका मोठ्या बाउलमध्ये तीळ घेतलेले आहे. मी येथे मापाच्या प्रमाणात करत आहे. जर तुम्हाला किलोच्या प्रमाणात करायचं असेल तर तसंही करू शकता तुम्ही. या ठिकाणी ज्या वाटीने मी ना तीळ घेतले होते तेवढंच मी गूळ पण खिसून घेतलेला आहे. सर्वात आधी इथे गुळाला खिसून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे चाकून पण हे करू शकता. खिसायला गेला तर त्याचं पाणी सुटल्यासारखं होईल. ही एकदम इझी टिप्स आहे, तुम्ही पण ट्राय करून पहा. अशा प्रकारे गूळ मी इथे कट करून घेतलेला आहे. चला तर मग पुढची प्रोसेस करूयात. सर्वात आधी इथे पॅनमध्ये तीळ आपण भाजून घ्यायचा आहे. छानपैकी खमंग आपल्याला मीडियम फ्लेवर तीळ भाजायचा आहे. तुम्ही बघू शकता येथे तीळ भाजलेत का नाही हे कळण्यासाठी तुम्ही अशा प्रकारे त्याला चिंगरून बघू शकता. बघू शकता त्याचं पावडर होत आहे, म्हणजे खमंग भाजून रेडी आहे. त्याला साईडला काढून घेऊयात. मी इथे थोडंसं आणखीन चव वाढवण्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. त्याला छानपैकी खमंग भाजून घेऊयात. त्याला पण साईडला काढून घेतलं. मी इथे फक्त 4 चमच इतकं पाणी घातलेलं आहे गूळ छानपैकी विरघळवण्यासाठी. त्यामध्ये जो गूळ कट करून ठेवला होता ते यामध्ये मारून मिक्स करून घ्यायचं आहे. याचं छानपैकी आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. जास्ती वेळ नाही, फक्त 2 मिनिटात बनवून रेडी होतो हा. आता इथे हे छानपैकी विरघळून झाल्यानंतर आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि बराबर झाला आहे का नाही बघायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे पाण्यामध्ये घालायचं आणि त्याला तुम्ही ते जर त्याच ठिकाणी थांबलं तर परफेक्ट आहे. जास्ती कडक पण झालं नाही पाहिजे आणि जास्ती पातळही राहू नये. अशा प्रकारे पाण्यात घालताच की त्याच ठिकाणी थांबलं म्हणजे आपले परफेक्ट बनून रेडी आहे. गॅसची फ्लेम बारीक करूयात आणि त्यामध्ये तीळ घालून घ्यायचं आहे. शेंगदाणे पण घातलेले आहे. आता याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त 2 मिनटासाठी आपल्याला याला तेही लो फ्लेमवर आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता ते 2 मिनटानंतर आपण याला साईडला काढून घेऊयात आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला लगेच लाडू बनवून घ्यावे लागतील. हाताला चटके तर नक्कीच बसणार. यामध्ये मी थोडीशी इलायची पूड घालत आहे. त्याला पण छानपैकी मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला लगेच लाडू बनवून घ्यायचे आहेत. जर तुमच्या सोबतीला कोणीतरी असेल नक्कीच मदत घ्या, पटपट भरून रेडी होतील. नाहीतर हे थंड झाल्यानंतर लाडू बनवायला येणार नाहीत. त्यामुळे हाताला थोडंसं तूप लावून पटपट लाडू बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी इथे लाडू बनवून घेत आहे. आणखी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला असेल लाईक करा, त्याचबरोबर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. बघू शकता मस्त गोल गोल लाडू बनवून रेडी आहेत. अशाच प्रकारे मी सर्व लाडू येथे बनवून घेतलेले आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा.
चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद.